ती आवडते, मस्त छान पूजा झाली. म्हणजे मला आवड होती महादेवाची, शिवशंकराची. माझ्या मनापासून अगदी आनंदी आनंद झाला. मोठा कार्यक्रम ठेवला आपल्या समर्थांना, फार भाग्यवान म्हणायचे तुम्ही.
आज श्री साईबाबांच्या पावनभूमीत प्रथमच श्री साई शिव लघु रुद्राभिषेकाचा अतिशय ऐतिहासिक कार्यक्रम भक्तिमय वातावरणात संपन्न झाला. सकाळी सात वाजता लघु रुद्राभिषेकसाठी नर्मदा, गोदावरी, कावेरी, तापी, गंगा अशा सत्तावीस पवित्र नद्यांच्या जलाची लक्ष्मीनगर येथून लक्ष्मी मातेचं दर्शन घेत रथातून भव्य मिरवणूक काढण्यात आली. यावेळी महिला भगिनींनी डोक्यावर कलश घेत मिरवणुकीत सहभाग घेतला, तर टाळ मृदुंगाच्या तालावर मिरवणूक पालखी रोडनं साई मंदिराकडे पोहोचली. यावेळी आयोजकांनी भजनांच्या तालावर नृत्य करत, फुगड्या खेळत भक्तिमय वातावरणात मिरवणूक संपन्न झाली. शिर्डीच्या नवनिर्वाचित नगराध्यक्षा सौ जयश्रीताई थोरात व श्री साई मंदिर प्रमुख विष्णुपंत थोरात यांनी मुख्य कलश घेत मिरवणुकीत सहभाग घेतला. यानंतर कुबेरेश्वर धाम येथून आलेलं पुजारी व श्री साई नगरीतील प्रमुख पुजाऱ्यांच्या उपस्थितीत नगराध्यक्षा सौ थोरात, प्रशासकीय अधिकारी भोसले यांच्यासह मान्यवरांच्या उपस्थितीत श्री साईबाबांच्या व महादेवाच्या प्रतिमेचं पूजन करत दीप प्रज्वलन करून आरती करण्यात आली. Green and clean Shirdi Sai Kuber भक्त ग्रुप यांच्या संयुक्त विद्यमाने साईबाबांच्या नगरीत प्रथमच भव्य दिव्य आणि अतिशय नियोजनबद्ध असा श्री साई शिव लघु रुद्राभिषेक सोहळा भक्तिमय वातावरणात संपन्न झाला.
शिर्डीत साई भक्त जास्तीत जास्त कसा थांबेल यासाठी मी वेगवेगळ्या कल्पना त्यांना सांगितल्या होत्या. त्यामध्ये एक कल्पना मी अशी मांडली होती की आपण जसं गोदावरी माता किंवा जंगली महाराजांना सर्वात मोठ्या प्रकारचं होम हवन होतं, तसं होम हवनाचा एक प्रस्ताव आपण करू. आणि त्यांना सांगितलं होतं की तुम्ही साई चरित्रातला काहीतरी संदर्भ मला सांगा का जेणेकरून मी तो प्रस्ताव पुढं दा- सादर करीन. आणि बाबांच्या कृपेने आमच्या दोघांच्याही भावना निर्मळ होत्या. तर आज या माध्यमातून त्यांना तो कदाचित विसर पडला असेल, परंतु मी त्यांना असं सांगितलं होतं की तुम्ही संदर्भ शोधा आणि त्यांनी आज तो संदर्भ शोधून पुढच्या वेळेस आपण मकर संक्रांतीच्या दिवशी होम हवनाचा मोठा संकल्प त्यांनी बाबांच्या पायी ठेवलेला आहे आणि आपल्या सर्व गुरुवर्यांच्या साक्षीने बाबांच्या कृपेने साईबाबा संस्थांमध्ये तो संकल्प फार मोठ्या प्रमाणात होईल आणि बाबा ते घडवून आणतील आणि गुरुजींच्या माध्यमातून त्यांच्या मुखातून आता ते बाबांनी वधून घेतलंय आणि ते बाबाच सत्यात उतरवतील एवढंच आशा व्यक्त करतो. आणि आमच्या सर्व संस्थांचे प्रशासकीय अधिकारी भोसले साहेब यांच्या माध्यमातून पुढील आरती व सदर विधी पूर्ण होईल.
मकर संक्रमणाच्या महापर्वणीवर बाबा महादेवाचे अवतार आहे ते दाखवणे ते शिर्डीतल्या युवकांनी हा उपक्रम साजरा केला आहे. महारुद्राभिषेक आणि कुबेराचे क्षेत्राहून आलेले पंडितजी आणि साईबाबाचे पंडितजी असे सगळे मिळून अकरा ब्राह्मणांच्या मुखातून रुद्रावर्तन झालं आणि रुद्राभिषेक साजरा करण्यात आला. आज ह्या युवकांनी असा संकल्प केलेला आहे की बारा वर्ष बारा ज्योतिर्लिंगाचे गुरुजी आणून या ठिकाणी अभिषेक होणार आहे. आता आजपर्यंत बाबांच्या कार्यावर बाबांना नाना प्रकारे त्या ठिकाणी नावं ठेवण्यात आलेली आहेत, बाबांचा अपप्रचार करण्यात आला आहे. म्हणून शिर्डी शिर्डीच्या युवकांनी सांगितलं की जास्तीत जास्त उपक्रम कसे साजरे होतील यासाठी यांनी महारुद्राभिषेकाचं या ठिकाणी आयोजन केलं. पण खरं तर बाबांच्या मनात होतं की मकर संक्रमणाला मेघा नावाच्या भक्ताने बाबाला स्नान घातलं आणि त्याची पुनरावृत्ती व्हावी, भक्तांकडून शिवस्वरूप साईबाबांची पूजा व्हावी, यावरून बाबांच्या आज्ञेनुसारच हा अभिषेक झाला अशी आमची भक्तांची इच्छा आहे. म्हणून हा शिवरुद्राभिषेक आणि बाबा यांच्या निमित्ताने या ठिकाणी झालेल्या आजपासून हा उपक्रम सुरू झालाय, तो बारा वर्ष सलग राहणार आहे.
अतिशय अतिशय अ, अग्रवाल साहेब, खूप खूप आनंद झाला आम्हाला. अतिशय सुंदर अशी अ, रुद्राभिषेक झालेला आहे. विधिवत अ, सर्व ब्राह्मण पंडितांनी अतिशय सुंदर अशी पूजा सांगितली. तसेच विधिवत सर्व काही कार्यक्रम त्यांनी अ, रुद्राभिषेकाचा करून घेतला. रुद्राभिषेकाचा कार्यक्रम त्यांनी अतिशय सुंदर पद्धतीने असा करून घेतलेला आहे. आम्हाला असं वाटतं की हे जीवन आमचं धन्य झालेलं आहे आणि ते आतापर्यंत झालेल्या अनावधानाने आमच्या हातून जर काही चुका झालेल्या असतील, काही पाप घडलेले असतील, तर भगवंताने ती सर्व काही चुका आमच्या पदरात घेऊन पुढील आमचं आयुष्य सुखाचं आणि समाधानाचं करावं, हीच आमची भगवंताची चरणी प्रार्थना. ओम साईराम, हर हर महादेव, जय कुबेरनाथ.
आज शिर्डीमध्ये साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्था, अ, कुबेर साई भक्त, कुबेर भक्त आहे जो शिर्डीमधला तो, आणि green and clean foundation Shirdi आणि ग्रामस्थांच्या वतीने खरंच ही पूजा झाली. आणि इतकं मोठं म्हणजे आज इतका आनंद होतोय की अशी भव्य दिव्य लघुरुद्र पूजा मी पहिल्यांदाच अ, म्हणजे मी याच्यामध्ये सामील झालेले आहे. अ, एकतर अ, आपले बाबाच आपल्यासाठी महादेवाचं रूप आहे. आपल्या सगळ्यांना त्यांनी महादेवाच्या रूपात आपण बाबांना बघितलेलं आहे. आणि ह्या शिवशंभो साई शंभूची आज इथं रुद्राभिषेक झाला आणि त्याच्यामध्ये आम्हाला सामील व्हायला मिळालं, याचा खरंच खूप आनंद होतोय. म्हणजे अगदी पूजा चालू असताना अंगावर काटा येत होता आणि ते कुबेरचे जे सगळे आलेले होते अ, गुरुजन आणि आपले श- बाब इथले शिर्डीचे ज्येष्ठ सगळे गुरु, तर त्यांच्या सानिध्यामध्ये किंवा त्यांच्या मार्गदर्शनाखाली ही पूजा पार पडली आणि खरंच आनंद होतोय की आता दर संक्रांतीला हा योग येणार आहे आणि बाबांच्या कृपेने आम्ही त्याच्यामध्ये अ, सामील व्हावं अशी मी बाबांच्या चरणी प्रार्थना करते. ओम साईराम.
बऱ्याच ठिकाणी लघुरुद्र अभिषेक झाला, पण आजचा जो शिर्डीचा आनंद आहे, जो लघुरुद्र झाला खूपच खूप खूप सुंदर झाला. आणि याच्यातून असाही मला तर खूपच अचानक अनुभव आला आहे आणि त्या अनुभवाने मला इथं, आणि माझा अडीच वर्ष झाले रुद्र चालू आहे आणि हा रुद्र इथं सुरुवात आहे आणि इथून रुद्र आता मोठा रुद्र संक्रांतीलाही महारुद्र होणार, ते ऐकूनही मला खूप आनंद होत आहे. आणि माझी ही एक इच्छा आहे, जिथं जिथं साई मंदिर आहे तिथं तिथे लघुरुद्र झाला पाहिजे आणि तिथं तिथं सर्व ब्राह्मण देवतांचे, साई भक्तांचे, तिथं सर्व साई भक्त तिथं येऊन रुद्र व्हावा अशी माझी इच्छा आहे खूप. जगभरातील साई मंदिरावर लघुरुद्र व्हावा आणि संक्रांतीच्या दिवशी व्हावा अशी मी साईचरणी प्रार्थना करते की, आणि ही माझी खूप इच्छा आहे की सगळीकडे साईबाबांचा हा साईबाबाच्या अनुषंगाने हा लघुरुद्र महारुद्र व्हावा.